Kavita Patil recipes मध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये उन्हाळ्यामध्ये त्वचेची काळजी कशी घ्यायची आहे यासाठी अतिशय महत्त्वाचे असे घरगुती उपाय पाहणार आहोत. टीप क्रमांक एक, चेहरा वारंवार धुवा. थंड पाण्याने दिवसातून दोन ते तीन वेळा चेहरा धुवा. गुलाब पाणी किंवा काकडीच्या रसाने चेहरा साफ करा. टीप क्रमांक दोन, सनस्क्रीन वापरा. उन्हात जाण्यापूर्वी सनस्क्रीन लावा. घरात असला तरी हलका सनस्क्रीन लावणे फायदेशीर ठरेल. टीप क्रमांक तीन, ताजेतवाने फेसपॅक. काकडी आणि दही चेहऱ्यावर लावा आणि पंधरा मिनिटांनी धुवा. साखर आणि लिंबू टॅनिंगसाठी उत्तम स्क्रब आहे. बेसन आणि दूध ग्लोईंग स्किनसाठी उपयोगी. टीप क्रमांक चार, जास्त पाणी प्या. किमान आठ ते दहा ग्लास पाणी रोज प्या. ताज्या फळांचा रस, ताक, नारळ पाणी यांचा समावेश करा. टीप क्रमांक पाच, तेलकट आणि जड मेकअप टाळा. उन्हाळ्यात हलका आणि वॉटरप्रूफ मेकअप करा. त्वचेवर हलके मॉइश्चरायझर लावा. टीप क्रमांक सहा, घरी तयार केलेली टोनर वापरा. गुलाब पाणी आणि काकडीचा रस मिक्स करून स्प्रे बॉटलमध्ये ठेवा. दिवसातून दोन ते तीन वेळा चेहऱ्यावर स्प्रे करा. टीप क्रमांक सात, आहारावर लक्ष द्या. हिरव्या भाज्या, फळे, सुकामेवा खा. तळलेले आणि मसालेदार पदार्थ कमी करा. टीप क्रमांक आठ, रात्री स्किन केअर करा. झोपण्याआधी चेहरा स्वच्छ धुवा. अलोवेरा जेल किंवा नारळ तेल लावून झोपा. टीप क्रमांक नऊ, कोरफडीचा थंड स्प्रे. कोरफडीचा गर काढा आणि थोडं गुलाब पाणी मिसळा. हे मिश्रण स्प्रे बॉटलमध्ये ठेवा आणि दिवसातून दोन ते तीन वेळा चेहऱ्यावर स्प्रे करा. त्वचेला थंडावा मिळेल आणि सनबर्नपासून संरक्षण होईल. टीप क्रमांक दहा, green tea ice cubes. Green tea बनवून फ्रीजमध्ये बर्फाच्या साच्यात घाला. हे आईस क्यूब्स हलके चेहऱ्यावर फिरवा. यामुळे त्वचेवरील सूज कमी होते आणि त्वचा ताजीतवानी होते. टीप क्रमांक अकरा, दह्याचा नैसर्गिक क्लिन्झर. दही आणि हळद मिसळून चेहऱ्यावर लावा. पंधरा मिनिटांनी कोमट पाण्याने धुवा. त्वचेवरील तेलकटपणा कमी होईल आणि चेहरा उजळेल. टीप क्रमांक बारा, कलिंगड आणि दही फेसपॅक. कलिंगडचा गर मॅश करून त्यामध्ये एक चमचा दही मिसळा. हे मिश्रण चेहऱ्यावर लावा आणि पंधरा मिनिटांनी धुवा. त्वचेला थंडावा मिळतो आणि टॅनिंग कमी होते. टीप क्रमांक तेरा, लिंबू आणि मध स्क्रब. एक चमचा लिंबाचा रस आणि एक चमचा मध मिक्स करा. हलक्या हाताने दोन ते तीन मिनिटं चेहऱ्यावर मसाज करा आणि धुवा. त्वचा मऊ आणि उजळ दिसेल. टीप क्रमांक चौदा, खसखस आणि दूध स्क्रब. एक चमचा खसखस बारीक वाटून त्यामध्ये दूध मिसळा. हा स्क्रब चेहऱ्यावर आणि गळ्यावर लावा. यामुळे डेड स्किन दूर होते आणि त्वचा चमकदार बनते.
टीप क्रमांक पंधरा, टमाटर आणि बेसन मास्क. टमाटरचा रस काढून त्यामध्ये एक चमचा बेसन, थोडंसं लिंबाचा रस घाला. हे मिश्रण चेहऱ्यावर लावा आणि पंधरा मिनिटांनी धुवा. टॅनिंग कमी करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी आहे. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.